नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Gangs of बीडमध्ये रोजच नवनवीन खुलासे आणि नवनवीन प्रकरणे समोर येत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामधील आरोपींना मोठ्या जन आंदोलनानंतर अटक करण्यात आली आहे. यासाठी आमदार सुरेश धस असतील, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, आमदार संदीप क्षीरसागर अशा अनेक नेत्यांनी जन आंदोलन उभारल्यानंतरच पोलिसांनी अटकसत्र सुरू केलं. आता याच प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने दिलेल्या जबाबामधील जे शब्द होते त्या शब्दातून सरपंच संतोष देशमुख यांच्या घरातील भीतीदायक परिस्थिती डोळ्यासमोर उभारते. नुकतंच पोलिसांनी वैभवीचा जबाब नोंदवून घेतला आणि यामध्ये तिने हत्येच्या एक दिवसापूर्वी आलेल्या विष्णू चाटेच्या कॉलच्या संभाषणाची माहिती पोलिसांना दिली आहे. वैभवी देशमुख ही शिकवणीवरून घरी आली आणि घरामध्ये संतोष देशमुख विष्णू चाटेच्या मोबाईलवर बोलत होते. भाऊ जाऊ द्या, एवढं कशाला ताणता, मोठं काही झालं नाही, एवढ्या छोट्या गोष्टीला माझ्या जीवावर का उठता, आपण बसून मिटवूयात. तिकडून दम देणारा खूप रागाचा आवाज ऐकू येत होता. या शब्दातून संतोष देशमुख यांच्या चेहऱ्यावर दिसणारी भीती लगेच लेकीच्या काळजात उमटली. वैभवीने लगेच पप्पा कुणाचा फोन होता आणि काय झालं हे विचारताच संतोष देशमुख यांनी भेदरलेल्या अवस्थेत आपल्या लेकीला बोलले की माझ्या जीवाला धोका आहे, तू आईची आणि विराजची काळजी घे. तेव्हा हे शब्द ऐकून वैभवीने संतोष देशमुख यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. वैभवीने संतोष देशमुख यांना विचारले की कुणाचा फोन होता आणि काय म्हणाले. तेव्हा संतोष देशमुख यांनी आपल्या लेकीला सांगितलं की हा मोबाईल विष्णू चाटेचा होता, हे लोक खूप वाईट आहेत, कदाचित ते माझा जीव देखील घेतील. या शब्दाने कदाचित संतोष देशमुख यांना मृत्यूची चाहूल लागली होती आणि त्यातूनच आपल्या मुलीला म्हणजेच वैभवीला या घटनेची माहिती त्यांनी दिली होती. वैभवीच्या जबाबावरून स्पष्ट होते की गुन्हेगारांनी नियोजनबद्ध विचारपूर्वक कट रचून संतोष देशमुख यांची हत्या अगदी अमानुष छळ करून केली आहे. या जबाबामुळे आता गुन्हेगारांचे पाय आणखी खोलवर रुतणार असल्याचं दिसून येत आहे.